राज्यामध्ये भाजपाच्या मतांचा आलेख हा वाढता आहे तर काँग्रेसच्या मतांचा आलेख घसरतोय आणि अन्य आणि अपक्षांची टक्केवारी देखील घसरलेलीच आहे. निवडणूक आयोगाने ही आकडेवारी समोर आणली आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीमध्ये राजकीय पक्षांचा आलेख सतत वर खाली राहिलेला आहे. 1962च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा स्ट्राईक रेट हा सरासरीमध्ये तब्बल 81% राहिला होता. तोच 2014 मध्ये घसरून तब्बल 15% आला होता. त्याचवेळी 1980 मध्ये 10% असलेला भाजपचा सरासरी स्ट्राईक रेट 2019च्या निवडणुकीत तब्बल 64% गेल्याचं निवडणूक आयोगाच्या आकडेवारीतून स्पष्ट झालंय. तर या संदर्भातील अधिकचा तपशील पाहूयात. पक्षनिहाय स्ट्राईक रेट आता आपण पाहतोय. 1999 मध्ये काँग्रेसचा स्ट्राईक रेट हा 30, 2004 मध्ये 44, 2009 मध्ये 48 तर 2014 मध्ये तो 15 इतका होता. भाजपाचा स्ट्राईक रेट जर पाहिला तर 1999 मध्ये 48, 2004 मध्ये 49, 2009 मध्ये 39 आणि 2014 मध्ये 47 इतका राहिलेला आहे. शिवसेनेच्या स्ट्राईक रेटवर जर आपण नजर टाकली तर 1999 मध्ये 43, 2004 मध्ये 38, 2009 मध्ये 28 आणि 2014 मध्ये 22 असा कमी झालेला आपल्याला दिसतोय. राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट जर लक्ष गेलं तर 1999 मध्ये 26, 2004 मध्ये तो वाढला होता, 57 इतका झाला होता, 2009 मध्ये 55 तर 2014 मध्ये अगदी खाली येऊन 15 इतका झाला. इतरांचा जर आपण विचार केला तर 1999 मध्ये स्ट्राईक रेट 8, 2004 मध्ये 5, 2009 मध्ये 7 तर 2014 मध्ये 2 इतका स्ट्राईक रेट होता. पक्षनिहाय स्ट्राईक रेट आपण पाहतोय. काँग्रेसचा स्ट्राईक रेट 2019 मध्ये 30 इतका होता, भाजपाचा 64, शिवसेनेचा 45, राष्ट्रवादीचा 44 तर इतर 4 इतका 2019चा स्ट्राईक रेट आहे.